नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बाहेर मुसळधार पाऊस कोसळतोय आणि अशा पावसात खावीशी वाटतात ती कांदा भजी. आज आपला कांदा भज्यांचा बेत आहे. चांगले 5-6 मोठ्या आकाराचे कांदे उभट असे चिरून घ्यायचे आहेत या पद्धतीने. मोठ्या आकाराचे 4 कांदे मी चिरून घेतले आहेत. हे चिरलेले कांदे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या, जशा जमतील तशा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. 2 ते 3 चमचे मीठ घातलंय मी. हळद घातली आहे 1 चमचाभर. 2 ते 3 चमचे तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. ओवा जिरे घातले आहेत, धने पावडर घातली आहे, हिंग घातलाय. आता हे सगळे मसाले ह्या कांद्याच्या फोडींवरती आपल्याला कोट करून घ्यायचे आहेत. छान असं कुस्करून कुस्करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही जास्त कुस्कराल ना तितकं त्याला पाणी सुटेल. चवीला थोडीशी साखरही घालतोय आपण. हे बघा, लक्षात आलं का, कांदा अगदी ओला झालाय. बऱ्याच जणांच्या हाताला तिखटाने त्रास होतो, त्यामुळे मीठ आणि कांदा कुस्करून घ्या, नंतर ड्राय मसाले घाला आणि नंतर पिठं मिक्स करा. मला सवय आहे त्यामुळे मी ड्राय मसाल्यांसकट हाताने कांदा कुस्करून घेतलाय. त्यामध्ये आपण 2 वाट्या डाळीचं पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ असं मिक्स केलं आहे. हे बघा, मी अजूनही पाणी घातलेलं नाही आहे. आत्ता थोडंसं पाणी मी घातलं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान भिजवून घ्यायचं आहे. कांद्याला भरपूर पाणी सुटू द्यायचं आणि मगच भज्याचं पीठ भिजवायचं, जेणेकरून आपल्याला वरून अगदी कमी पाणी वापरावं लागेल. परफेक्ट. कोथिंबीरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्यामुळे मी बारीक चिरलेली धुवून घेतलेली भरपूर कोथिंबीर घातली आहे. तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं, गरम तेल त्या पिठामध्ये घातलंय. आता इथे ना मी बिना कांद्याचे भजे करून घेते आधी, कारण आईंना बिना कांद्याचे भजे हवेत. हा त्यांचा लॉट तयार झालेला आहे बघा. याच्यामध्ये मी डाळीचं पीठ, हळद, तिखट, हिंग, जिरे आणि ओवा एवढंच फक्त घातलंय, that's it. आता आपलं हे कांद्याच्या भज्याचं जे मिश्रण आहे त्याचे भजे करून घेऊयात. भजे करण्यासाठी इथे मी चमचा वापरते, पण मला चमचा आवडत नाही, मी हातानेच भजे करणार आहे. हा फक्त एक लॉट तुमच्या माहितीस्तव इथे मी दाखवला आहे. भजे छान मध्यम आचेवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप लालही नाही आणि कच्चेही नाही, अशा पद्धतीने आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. चला, आता मात्र मी हाताने भजे करणार आहे. भजे आपण जेव्हा हाताने टाकतो ना कढईमध्ये, तेव्हा त्याला छान पकोड्यासारखा आकार येतो.
ज्या पद्धतीने आपण कांदा चिरून घेतलाय ना त्या आकारात आपले भजे तयार होतात. अगदी पकोडेच झालेत हे, अनियन पकोडा. भजे कढईत सोडल्या सोडल्या आपल्याला त्याला हात लावायचा नाही, एखादा मिनिट जाऊ द्यायचा आणि मग भजे उलट पलट करत व्यवस्थित तळून घ्यायचे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आत जर मोठी असेल ना तर मग वरून भजे होतात आणि आतून कच्चे राहण्याची दाट शक्यता असते. आज नेमक्या हिरव्या मिरच्या नाही आहेत, नाही तर मस्तपैकी कांदा भजी आणि तळलेली मिरची, त्यावरती थोडंसं मीठ, आहा हा क्या बात है. हा पहिला घाणा झाला ना की लगेच तुम्हाला दाखवते मी, कारण नंतर मला माहिती आहे की मी तुम्हाला दाखवू शकणार नाही. इतक्या स्पीडमध्ये ते भजे संपतात ना की काय सांगू. खुसखुशीत कांदा भजी तयार. चला आता मला स्पीड मॅच करावी लागणार आहे खाणाऱ्यांबरोबर, त्याच्यामुळे फटाफट भजे सोडतीये मी तेलामध्ये. आधी दाखवल्याप्रमाणे हातानेच भजे सोडते मी. तेल तापलंय त्यामुळे फटाफट भजे तयार होतात. आता आधीचा घाणा काढून झाला की लगेच दुसरा घाणा कढईत सोडतीये मी. नाही ना, नाही आहे हिरवी मिरची. हो, कांदा आणायला सांगितला पण हिरवी मिरची सांगायची विसरले मी तुम्हाला. भजे हा वीक पॉइंट आहे आमच्या घरी सगळ्यांचाच. अरे वाट कसली बघताय, कांदा चिरायला घ्या, भजे करायचे आहेत ना तुम्हाला सुद्धा. आवाज ऐका, एकदम खुसखुशीत झालेत भजे. भजी काढताना नेहमीच टिश्यू पेपरचा वापर करायचा आहे, जेणेकरून एक्स्ट्रा ऑइल सोक होतं. भज्याचं पीठ भिजवताना इथे मी ज्वारीच्या पिठाचाही वापर केला आहे, त्यामुळे भजे टेस्टी तर होतातच पण पचायला सोपे होतात. घाण्यावर घाणे तळून झाले आहेत. पोटभर भज्यांचा कार्यक्रम होता आज. तुम्ही असे भजे बनवले ना की मला कॉमेंट करून नक्की सांगा तुमचे भजे कसे झाले आहेत ते. 2-3 दिवसापासून रोज घोकत होतो की आपल्याला कांदा भजी बनवायची आहेत. शेवटी आज मुहूर्त लागला. भजे खाण्यात गर्क झाले आहेत सगळे, फक्त एवढंच म्हणतायत वा वा. एखाद्या वेळेस फॉर अ चेंज आपण भजे आणि ब्रेड असा मेनू करू शकतो. ज्वारीचं गव्हाचं पीठ वापरून जर आपण भज्याचं पीठ भिजवलं आणि त्यामध्ये तळायच्या आधी गरम तेल ओतलं ना की भजे तेल पित नाहीत. ही झाली महत्त्वाची टीप. रंग बघा किती सुरेख आलाय, पटकन खावीशी वाटतायत भजी. भजे काढतानाचा जो आवाज आहे ना, त्यावरूनच तुमच्या लक्षात येईल की भजे खूप सुंदर झाले आहेत. चला नेक्स्ट लॉट तळून घेऊया. घरातल्या सगळ्या मंडळींचे पोटभर भजे खाऊन झाले आहेत आणि आता माझ्या सासूबाई म्हणजे आमच्या आई असं मला म्हणतायत, आता तू बैस आणि मी तळते. यासाठी खरंच भाग्य लागतं. चला आता मी पण भजे एन्जॉय करणार आहे आईंच्या हातचे.
व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक्स द्या. कुठल्या भागातून, कुठल्या देशातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील कॉमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ शेअर करा. चॅनल सबस्क्राईब नसेल केलेलं तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.